नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर गणेश शिंदे Career Orbit Academy च्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत करतो. आजचा आपला विषय आहे तलाठी भरतीची शून्यातून तयारी कशी करावी. आणि हा टॉपिक करत असताना आपल्या मनामध्ये बऱ्याचशा शंका कुशंका असतील. म्हणजेच काय की आपल्याला ही परीक्षा कधी होणार आहे, कोण घेणार आहे, MPSC घेणार का TCS घेणार आहे, याचा अभ्यास कसा करायचा, याचा अभ्यासक्रम कसा आहे आणि याचं नियोजन कसं करायचं, अशा वेगवेगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला शोधायची आहेत आणि हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सोडवली जातील. या व्यतिरिक्त आपल्या मनातील ज्या शंका कुशंका असतील यांनासुद्धा सोडवण्याचा प्रयत्न मी या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करेल. तसंच जे नवीन विद्यार्थी असतील, गृहिणी असतील किंवा एक्स आर्मी असतील किंवा इतर उमेदवार असतील जे या परीक्षेसाठी पहिल्यांदा देत आहेत आणि ह्या सर्वला समोर ठेवून अभ्यासाचं नियोजन कसं असावं आणि अभ्यास करत असताना आपल्याला 3 ते 4 महिन्यामध्ये आपण कशा पद्धतीने ही परीक्षा यशस्वी करू शकतो हे आपल्याला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्यायचं आहे. आणि ह्यापूर्वी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं काम करायचं आहे, Career Orbit Academy चं हे बेल आयकॉन जे आहे ते आपल्याला दाबायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे आणि लाईक करायचं आहे. ओके, यामध्ये बघा आजचा आपला जो व्हिडिओ आहे तो मुख्य काय आहे, Talathi Bharti 25-26 जी आहे याला आपण केंद्रित केलेलं आहे आणि ह्या माध्यमातून आपल्याला या परीक्षेची तयारी कशी करायची हे समजून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं बघा की Career Orbit Academy काय केलं जातं, 2025साठी आपण बॅच लॉन्च केलेली आहे. ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्ही स्वरूपामध्ये, लाईव्ह आणि रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही आपली ही बॅच रन होणार आहे. आणि ह्या बॅचचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य काय असणार आहे, एकच सेकंद, या बॅचचं महत्त्वाचं वैशिष्ट्य काय असणार आहे, अनलिमिटेड टाईम तुम्हाला उपलब्ध असणार आहे, तुम्ही कितीही वेळेस हे लेक्चर्स बघू शकतात. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं, मॉक टेस्ट या आपल्या टेस्ट सिरीज ज्या आहेत ते आपल्या चालू असणार आहेत. त्यानंतर PDF स्वरूपात नोट्स असणार आहेत आणि व्हॅलिडिटी 1 वर्षापर्यंत असणार आहेत. म्हणजे 1 वर्षापर्यंत आपण या तलाठी भरती परीक्षेचा आपण सबस्क्रिप्शन हे आपल्याकडे असणार आहे आणि ॲपच्या माध्यमातून ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला उपलब्ध असणार आहे. यासाठी आपल्याला Career Orbit Academy चं ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करायचं आहे आणि त्या ॲपमध्ये आपल्याला ह्या संदर्भात सगळं माहिती उपलब्ध होणार आहेत. या व्यतिरिक्त सगळ्यात महत्त्वाचं जे आहे फी, ही फी किती आहे, फक्त 499मध्ये पूर्ण बॅच पुढच्या 3 ते 4 महिन्यासाठी जी बॅच असणार आहे ही पूर्ण बॅच एक्झामला टार्गेट करून आपण कव्हर करत आहोत. त्यामुळे आपल्याला ह्या बॅचचा नक्की फायदा हा आपल्या परीक्षेमध्ये होणार आहे. त्यामुळे करिअर ऑर्बिटची ही Talathi Bharti 2025ची जी बॅच आहे ते आपल्याला जॉईन करायची आहे. आणि ठरल्याप्रमाणे आजचा आपला जो विषय आहे तो शून्यातून तयारी कशी करायची. आणि तत्पूर्वी सगळ्यात महत्त्वाचं, महाराष्ट्र शासनाने आत्ताच रिसेंटली एक बदल केला आहे. तो म्हणजे काय की तलाठी हे जे पद होतं याचं नाव बदललं आणि ग्राम महसूल अधिकारी हे नाव केलं आहे आणि कोतवाल हे जे होतं याचं नाव बदलून ग्राम महसूल सेवक हे असं करण्यात आलेलं आहे. त्यामुळे हे दोन नाव महत्त्वपूर्ण आहेत, हे नाव लक्षात ठेवा. ज्यासाठी आपण तयारी करतोय त्या तयारीच्या संदर्भामध्ये हे नाव आहे. त्या व्यतिरिक्त पुढचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न सध्याच्या काळामध्ये जे तलाठी भरती तयारी करतात त्यांच्यासमोर पडला आहे, ही परीक्षा नेमकी घेणार कोण आहे? MPSC घेणार आहे की TCS घेणार आहे? यामध्ये जास्त काही खोलात आपल्याला जायचं नाही आहे. आपल्याला कोणी घेऊ, आपल्याला परीक्षा क्लिअर करायची. तरीसुद्धा जर आता प्रश्न काय, तलाठी भरती कोण करणार, MPSC की TCS, आणि कधी होणार, हा एक सगळ्यात महत्त्वाचा आहे. बघा, जर MPSC ही परीक्षा घेत असेल तर MPSC घेण्याचे फायदे पण आहेत. MPSC घेण्याचे फायदे काय? फी जी आहे ती कमी होणार, म्हणजे 100, 200, 300 रुपयापर्यंत तुम्हाला फी असणार आहे या तलाठी भरतीची. त्यानंतर दुसरा सगळ्यात महत्त्वाचा फायदा काय? पारदर्शकता. पारदर्शकता यामध्ये मोठ्या प्रमाणात उपलब्ध होणार आहे, कारण की MPSC परीक्षानंतर 2 दिवसामध्ये की देते आणि रिझल्टच्या अगोदर सेकंड की देते. त्यामुळे आपल्याला आपलं एक्झॅक्ट कुठं चुकलं आहे हे सहजरित्या समजणार आहे. आपण कोणत्या टप्प्यात आहोत हे समजणार आहोत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, MPSC मार्फत ही प्रश्नपत्रिका जी असतील, प्रश्नपत्रिका या सर्वांसाठी समान असतील आणि ऑल ओव्हर महाराष्ट्रासाठी ही एक्झाम एकाच वेळी घेतली जाईल. त्यामुळे एकाच दिवशी घेतला, त्यामुळे कोणत्याही प्रकारचं बायस या ठिकाणी असणार नाही आहे. सर्वांचं मेरिट लिस्ट लागेल आणि मेरिट लिस्टनुसार यांचं सिलेक्शन या ठिकाणी हे केलं जाणार आहे. त्यामुळे प्रश्नपत्रिका ह्या समान असेल, काठिण्य पातळी सर्वांसाठी समान असणार आहे. त्यामुळे कोणता जिल्हा असेल, कोणता तालुका असेल, कोणत्या स्तरावर काय होतंय, विभागवार जी भरती होती त्यावरती तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये जो काही भीती वाटते, शंका कुशंका त्या सगळ्या मिटून जाणार आहेत. ओके, हे सगळ्यात महत्त्वपूर्ण फायदे आहेत. या व्यतिरिक्त एक छोटंसं नुकसान ते म्हणजे काय, MPSC joining करायला थोडं डिले करतं, पण ह्या जास्त महत्त्वपूर्ण गोष्टी आहे MPSC स्तरावर त्या एक्झाम होत असेल तर. आणि MPSC नसेल आणि TCS जर ही एक्झाम घेत असेल, मग TCS exam घेत असेल तर काय विषय काय होणार आहे? TCS ही एक्झाम घेत असेल तर विषय काय असणार आहे? यातला सगळ्यात महत्त्वाचा विषय असणार आहे, TCSने ही एक्झाम घ्यायला लागली तर फी स्ट्रक्चर जवळपास सेम असणार, पण मोठ्या प्रमाणात बदल होणार आहे का ह्या कोणत्या गोष्टीमध्ये? त्यामुळे कोणताही असा मोठा बदल होणार नाही. TCSच्या आत्तापर्यंत पण TCS, IBPS यांच्या माध्यमातून एक्झाम या घेतल्या सरळ सेवेच्या, त्यानुसार MPSCकडे आल्यानंतर फायदा हा आपल्याला दिसून येतोय. ओके, त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, आता MPSC नंतर ही एक्झाम होणार कधी? आता कधी होणार आहे हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. जर डिसेंबर 2025मध्ये ॲड येत असेल तर ही एक्झाम TCSच्या माध्यमातून जाण्याची शक्यता सर्वाधिक आहे, कारण की TCSच्या माध्यमातून त्याची तयारी जवळपास झालेली असेल. त्यानंतर जर ही एक्झामची जाहिरात जर जानेवारीमध्ये येत असेल तर MPSCकडे जाण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे एक्झाम डिसेंबरमध्ये जाहिरात येत असेल तर TCS आणि जानेवारीमध्ये येत असेल तर MPSCकडे जाण्याची शक्यता ही 90% आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासनाचा हा निर्णय असणार आहे एक्झाम एक्झॅक्ट कोणाकडे घ्यायची आहे. आणि सध्याच्या घडीमध्ये ज्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका चालू आहेत त्या अनुषंगाने बघता आणि MPSCचा जो रोख बघता ती जानेवारीपर्यंत जाहिरात ही जाण्याची शक्यता आहे. तरीसुद्धा MPSCकडे गेली तरी TCSचा पॅटर्न पूर्णतः संपुष्टात येईल का? नाही. मुलांच्या डिमांड, मुलांना असलेला जो पाठपुरावा म्हणजे पाठीमागचा जो रेफरन्स आहे त्या दरावर MPSCसुद्धा त्याच पद्धतीचे प्रश्न इथं उपस्थित करू शकते. ओके. त्यानंतर नेक्स्ट सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की ह्या परीक्षेसाठी वयोमर्यादा काय? वयोमर्यादा संदर्भामध्ये सुद्धा खूप स्पष्टता आहे. म्हणजे आपल्याला वयाचे 18 ते 38 वर्ष खुल्या वर्गासाठी ही मर्यादा आहे, खुला वर्ग. त्यानंतर मग 43 OBCसाठी, SC STसाठी 45. त्यानंतर मग इतर दिव्यांग असतील, एक्स आर्मी असतील, यांच्यामध्ये सुद्धा 45पर्यंत एक्सटेंड हे या ठिकाणी होताना आपल्याला दिसून येतं. त्यामुळे या सगळ्यांच्या अनुषंगाने आपली वयमर्यादा आपल्याला या ठिकाणी दिसून येते. त्यानंतर शैक्षणिक अर्हता काय आहे? शैक्षणिक अर्हता म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं काय, पदवी तुमची पूर्ण असणं गरजेचं आहे किंवा तुम्ही शेवटच्या वर्षामध्ये असाव्यात, पण तुमचा फायनल रिझल्ट येईल त्यावेळेस तुमची पदवी पूर्ण असणं गरजेचं आहे. त्यामुळे सर मी पदवीला शेवटच्या वर्षामध्ये मी एक्झाम देऊ का? ओके, एक्झाम देऊ शकतो, पण ज्यावेळेस फायनल रिझल्ट राहील त्यावेळेस तुझ्या हातामध्ये का असावं, रिझल्ट असावा, तुमची डिग्री तुमच्या हातामध्ये असणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे पदवी पूर्ण असणं, आणि ही पदवी कोणत्याही स्ट्रीममधून असावं, आर्ट्स असेल, कॉमर्स असेल, सायन्स असेल, इंजिनियर असेल, डॉक्टर्स असेल, कोणतीही पदवी, कोणत्याही यातनं पदवी तुमची पूर्ण असण्याचं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा सध्याच्या ग्रामीण भागामध्ये आपल्याला एक मोठा प्रश्न आहे की माझा MSCIT झाला नाही सर, आणि MSCIT नाही झालं तर मी ह्या परीक्षेला बसू शकतो का, परीक्षा द्यावी का? यस, या जर तुमचं MSCIT झालं नसेल तर तुम्ही तरीसुद्धा एक्झाम देऊ शकतात, कारण की शासन काय सांगतंय, 2 वर्षाच्या आत 2 वर्षाच्या आत तुम्हाला याचं प्रमाणपत्र जे आहे, प्रमाणपत्र हे सादर करायचं आहे. किती? 2 वर्षाच्या आत. म्हणजे तुम्ही उत्तीर्ण झालात आणि MSCIT नाही आहे तर 2 वर्षामध्ये तुम्ही उत्तीर्ण होऊन ही प्रमाणपत्र तुम्ही शासनाकडे जमा करू शकतात. हा एक महत्त्वाचा टप्पा आपल्याला यामध्ये दिसून येतो. यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्हाला परीक्षेची तयारी करताय तर आपल्याला अभ्यासक्रम हा माहीत असणं गरजेचं आहे, त्याची विभागणी माहीत असणं गरजेचं आहे. यानुसार तलाठ्याचा अभ्यासक्रम हा 4 विषयामध्ये डिवाइड होतो. 4 विषय कोणते? मराठी, इंग्रजी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता चाचणी आणि सामान्य अध्ययन असे 4 घटकामध्ये डिवाइड होतो. आणि ह्या 4 घटकामध्ये डिवाइड होत असताना याची जी टेस्ट आहेत, याचे जो पेपर असतो हा किती वेळाचा असतो? 2 तासाचा, म्हणजे किती? 120 मिनिटाचा पेपर असतो. आणि तो मोर दॅन सफिशियंट टाईम हा आपल्याला या माध्यमातून उपलब्ध हा होतो. 2 तास म्हणजे खूप जास्त झाले. तुम्हाला 3-4 राऊंड आपल्या पूर्ण उत्तरपत्रिकेवरती, प्रश्नपत्रिकेवरती जाता येऊ शकतो. आणि मराठीसाठी 25 प्रश्न आहेत 50 गुणासाठी, इंग्रजीसाठी 25 प्रश्न 50 गुणासाठी, त्यानंतर बुद्धिमत्ता चाचणी 25 प्रश्न 50 गुणासाठी आणि सामान्य अध्ययन किंवा GK general knowledge जे आहे 25 प्रश्न 50 मार्कासाठी यांचा समावेश या ठिकाणी असणार आहेत. आणि हा सगळ्यात महत्त्वाचा आहे, सोपा आहे आणि अतिशय सहजरित्या तुम्ही या सगळ्या टॉपिकला कव्हर हे करू शकता. आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय की अभ्यासाची सुरुवात कशी करायची. आता अभ्यासाची सुरुवात बऱ्याचशा विद्यार्थ्यांना प्रश्न पडला असेल, अभ्यासाची सुरुवात कशी करावी हा एक मोठा प्रश्न आहे. आणि अभ्यास सुरुवात करत असताना बरेचसे जण सांगतात प्रश्नपत्रिका सोडा, प्रश्नपत्रिका बघा, प्रश्नपत्रिका विशेष लक्ष द्या. मी पण म्हणले की प्रश्नपत्रिका बघा, पण त्याचं वेळ तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. कारण की जर तुमचा अभ्यास काहीच नाही आहे, तुम्ही नवीन सुरुवात करताय, तर प्रश्नपत्रिका बघितल्यानंतर तुम्हाला भीती जास्त वाटेल आणि भीती वाटल्यामुळे काय होणार, ही परीक्षा डिफिकल्ट आहे असं सुद्धा वाटायला लागेल. त्यामुळे ह्या फंद्यामध्ये सुरुवातीच्या टप्प्यामध्ये पडायचं नाही आहे. आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं काम काय, आपली बुक लिस्ट काय आहे ही आपण फायनलाइज करायची आहे. बुक लिस्टच्या संदर्भामध्ये आपला स्पेशल व्हिडिओ येणार आहे. Career Orbit Academy मार्फत एक स्पेशल व्हिडिओ आपण बुक लिस्ट आणणार आहोत, तो अतिशय तंतोतंत असणार आहे. ह्या व्यतिरिक्त तुम्हाला काही एक फॉलो करण्याची गरज पडणार नाही आहे. म्हणजे मराठीसाठी तुम्ही वरा वाळंबे वाचा, इंग्लिशसाठी तुम्ही बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक वाचा, किंवा गणितासाठी तुम्हाला मार्केटमध्ये अंकल की असेल ते बघा, किंवा अजून इतरही पुस्तकं आहेत त्यांचा रेफरन्स तुम्हाला प्रॉपरली तुम्हाला आपल्या जो नेक्स्ट व्हिडिओ होईल त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेल स्वरूपामध्ये याचा अभ्यास कसा करायचा, कोणत्या घटकांवर किती विशेष महत्त्व घ्यायचं या संदर्भामध्ये आपण लवकरच व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघताल. बुक लिस्ट आपल्याला फायनल करायची आहे. त्यानंतर अभ्यासाचे नियोजन करायचं आहे.
अभ्यासाचं नियोजन हे का महत्त्वाचं आहे? कारण की अभ्यासाचं नियोजन असेल तर आपण पुढच्या 3 महिन्यात काय करणार आहोत या संदर्भात जाणार आहोत. आणि अभ्यासाचं नियोजन करत असताना या ठिकाणी प्रत्येकाचे वेगवेगळे टप्पे असणार आहे. म्हणजे नवीन विद्यार्थी जो असेल त्याच्यासाठी एक नियोजन वेगळं असणार आहे. त्यानंतर महिलांसाठी, महिला ज्या विशेषतः गृहिणी आहेत त्यांचं नियोजन वेगळं असणार आहे. त्यानंतर जे एक्स आर्मी आहेत, ज्यांचं सैन्यातून त्यांची निवृत्ती झाली आणि ते आता बघताय, जॉब शोधताय किंवा तलाठी परीक्षा देताय, त्यांसाठी नियोजन वेगळं असणार आहे. आणि इतरांसाठी एक नियोजन असणार आहे, ज्यांनी यापूर्वीसुद्धा तलाठी भरतीची परीक्षा दिली आहे किंवा इतर परीक्षा दिली आहेत, त्यांच्यासाठी नियोजन हे वेगळे वेगळे असणार आहे. त्यामध्ये सगळ्यात नवीन विद्यार्थी, आता हे सगळ्यांसाठी कॉमन गोष्ट का असणार आहे? एकच कॉमन गोष्ट असणार आहे, तुम्हाला दिवसातले काही तास तुम्ही निश्चित करा की मला मिनिमम 3 तास, 2 तास जे काही लेक्चर व्यतिरिक्त मी याला फॉलो करणार आहे, याला तुम्ही निश्चित करा. म्हणजे क्लास जर तुम्ही 2 तासाचा क्लास करत आहेत, 2 तासाचा क्लास करताय, हे 2 तासाचा क्लास प्लस तुम्हाला 2.5, 2 ते 3 तास डेलीमध्ये इथून पुढे अभ्यास करायचा हे निश्चित ठेवा. म्हणजे सकाळी 2 तास, 1.5 तास करा, संध्याकाळी 1.5 तास करा, नो प्रॉब्लेम. पण तुम्हाला दिवसभरामध्ये 3 तास आपला अभ्यास झाला पाहिजे हे तुम्ही खून गाठ बांधा. या व्यतिरिक्त तुम्हाला कितीही अभ्यास केला तरी काही प्रश्न नाही, पण 3 तासाचा न चुकता आपला अभ्यास होणं गरजेचं आहे. ज्या महिला असतील त्यांनी सकाळच्या सेशनमध्ये सकाळी पहाटे उठून 1-1.5 तास करा, त्यानंतर दुपारच्या सेशनमध्ये 1.5-2 तास करा. अशा वेगवेगळ्या टप्प्यामध्ये तुम्ही 3 तासाचा अभ्यास दिवसभरातला आपलं टार्गेट पूर्ण करणं गरजेचं आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्या व्यतिरिक्त तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय असणार आहे, नियोजन करत असताना आपल्याला विषय कोणता सोपा आहे, पहिले सोपे विषय घ्यायचा. मराठी आपल्या आवाक्यामध्ये आहे, जीकेचा आपल्या आवाक्यामध्ये आहे, पहिले त्या विषयांना साईडला करायचं आहे आपल्याला. ओके, कारण की जीकेमध्ये काय 3 विषय, 4 विषय दिलेले आहेत त्यांनी. इतिहास दिला आहे, राज्यघटना दिला आहे, त्यानंतर भूगोल दिला आहे आणि विज्ञान दिलं आहे. या 4 घटकांना आपल्याला कव्हर करायचं आहे. चारही घटक अतिशय सोपे आहेत. मी तुम्हाला आत्ताच म्हणलो की आपण या चारही घटकांच्या संदर्भामध्ये बुक लिस्ट ज्यावेळेस बघू त्यातनं काय करायचं हे सुद्धा आपण कव्हर करणार आहोत. त्यामुळे नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर होणार आहेत, या संदर्भात काय करायचं आहे. पण आपला हे 2 मराठी आणि जीकेचं आपल्याला व्यवस्थित करायचं आहे. जीकेमध्ये बुक रेफरन्समध्ये तात्याचा ठोका हा सफिशियंट, मोर दॅन सफिशियंट, तो आपल्याला वाचायचाच आहे. त्यामुळे 2 ते 3 तासाचं नियोजन सुरुवातीला ह्या 2 विषयांना लक्ष केंद्रित करा. आणि तसंच नंतरच्या टप्प्यामध्ये आपल्याला इंग्लिश आणि गणित आणि बुद्धिमत्ता चाचणी यावरती आपल्याला लक्ष केंद्रित करायचं आहे. गणित, बुद्धिमत्ता चाचणी डेलीमध्ये 1 तासाचा वेळ आपल्याला जर जमत असेल तर द्या, लगेच आपल्याला द्यायला सुरुवात करायची आहे. त्यामुळे टप्प्याटप्प्याने आपले आवर्स हे अभ्यासाचे वाढवायचे आहेत. दर 15 दिवसाला जर तुम्ही आता 2 तास करत असाल तर 2 तास करत असाल 15 ते 20 दिवसामध्ये, यामध्ये 2.5 तासाचा, 2.5 तास झाले पाहिजे. त्यानंतर 15 दिवसानंतर, एक महिन्यानंतर तुम्हाला 3 तास तुम्ही अभ्यास केला पाहिजे. त्याच्या पुढच्या एक महिन्यामध्ये तुम्ही जवळपास 4.5 तास, 4.5 तासापर्यंत अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि जानेवारीच्या एंडिंगपर्यंत सुमारे 6 तासापर्यंत तुमचा अभ्यास हा गेला पाहिजे. या पद्धतीने टप्प्याटप्प्याने आपल्याला आपला आवर्स अभ्यासाचे वाढवायचे आहेत. जर आपल्या अभ्यासाचे आवर्स वाढलेत तर आपलं यश हे आपल्या हातात आहे. काही जण म्हणतात की मी पहिले 10 दिवस भयंकर अभ्यास केला, अर्थ नाही. आपल्याला टप्प्याटप्प्याने गोष्टी कव्हर करायच्यात. अभ्यासक्रम समजून घेणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. अभ्यासक्रमाला समजून घ्यायचं आहे, कशी डिमांड आहे, कशाची आहे, किती डिमांड आहे त्याला. मग हे सगळे डिमांड समजलं, आपला हा सेक्शन पूर्ण झाला, या दोन गोष्टी वाचन अभ्यास झाला, तर ह्यानंतर मग शेवटचा 1 ते 1.5 महिना जो राहील, त्या 1 ते 1.5 महिन्यामध्ये आपल्याला डेलीमध्ये एक प्रश्नपत्रिका ही एनी how condition सोडायची आहे. एक प्रश्नपत्रिका डेली सोडवायची. म्हणजे काय होणार आहे, आपला कॉन्फिडन्स हाय लेवलला जाणार आहे आणि आपला कॉन्फिडन्स वाढला म्हणजे आपला फायदा काय, आपण परीक्षेला सहजरित्या काय क्लिअर करणार आहोत. आणि त्यासोबतच आपल्याला काय असणार आहे, ज्या प्रिव्हियस इयरच्या क्वेश्चन पेपर असतील त्यांनासुद्धा आपण डेली नुसार आपण एक एक प्रश्नपत्रिकासुद्धा कव्हर करत चालणार आहोत. मग अशा पद्धतीने काय करायचं आहे, आपल्याला आपल्या अभ्यासाचं नियोजन करायचं आहे आणि अभ्यासाला एक स्टेप पुढे जाऊन घेऊन जायचं आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. मग ह्या करत असताना आपल्या डोक्यामध्ये अजून एक येतो अभ्यास करत असताना, जो की सगळ्यांना कॉमन आहे, तो म्हणजे कट ऑफचं काय. कट ऑफचं काय, कट ऑफचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विचारच करायचा नाही. आपल्याला माहिती आहे कट ऑफ हा 185+ लागतोय, 185 180च्या जवळपास ओपनचा कट ऑफ जातोय. तर आपला कट ऑफसुद्धा त्याच्याच इक्वॅलंट असावा. मग तुम्ही कोणत्याही कॅटेगरीमध्ये असो, कोणतंही आरक्षण तुम्हाला उपलब्ध असो, त्याचा विचार न करता आपल्याला 180 185+ कशी मिळतील याच्या संदर्भामध्ये आपल्याला आपलं टार्गेट हे सेट करायचं आहे. आपण ह्या वर्गात आहोत, त्यामुळे आपल्याला कमी मार्क लागतील याचा विचार केला तर आपल्याला त्यापेक्षा कमी मार्क पडतात. ओके, त्यानंतर आपल्यातल्या सकारात्मक आणि नकारात्मक बाबी ज्या आहेत या फाइंड आउट करायच्या आहेत. आपल्यामध्ये काय पॉझिटिव्ह गोष्ट काय, आपण किती तास अभ्यास करू शकतो, किती तास करू शकत नाही, कॉन्सन्ट्रेशन कोणतं आहे, आपल्याला पाठांतर जमत आहे का, जमत नाही आहे तर आपण काय करू शकतो. आपल्या सकारात्मक आणि नकारात्मक बाबी प्रत्येकाला माहिती आहे, आपण अभ्यासाला किती वेळ देऊ शकतो. त्यामुळे आपल्या पॉझिटिव्ह गोष्टींना समोर ठेवायचं आहे आणि त्यानुसार त्याला पुढे जायचं आहे. आपल्याला अभ्यासामध्ये 2 ते 3 तास कंटिन्यू बसू शकत नाही, आपण 3-4 तास बसू शकत नाही. मग आपण काय करू शकतो, त्याला पॉझिटिव्हमध्ये घेऊन जायचं आणि 1 ते 2 तासाची सेटिंग करायची, 2-3 तास ब्रेक घ्यायचा, परत 2 तास बसायचा, 2-3 तास ब्रेक, परत 2 तास ब्रेकमध्ये आपल्याला आपल्या अभ्यासाचे टार्गेट जे आहेत ते कव्हर करायचे आणि एका वेळेस सगळेच विषय घेऊन बसायचं नाही आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना गडबड असते की एकाच वेळेस एक तास गणित, एक तास बुद्धिमत्ता, एक तास मराठी, एक तास इंग्लिश असं करत बसला तर होत नाही, आपल्याला लोड वाढेल. त्यामुळे मराठी करत असताना मराठीसोबत आपल्याला जॉग्रफी, राज्यघटना म्हणजे भूगोल, राज्यघटना असे विषय आपल्याला सोबत घ्यायचे आहेत, हलके फुलके विषय घ्यायचे, नंतर थोडी हेवी वाढत चालायचं आहे. ठीक आहे, हे अशा पद्धतीने आपल्याला यापुढे जायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, Career Orbit Academy संपूर्ण सरळ सेवा भरती बॅच 2025-26साठी आपण सुरू करतोय. आणि ह्यामध्ये तलाठी भरती असेल, ग्रामसेवक असेल, त्यानंतर कृषी विभाग असेल, पोलीस भरती असेल, महानगरपालिका असेल, आरोग्य विभाग असेल, ह्या सर्वांच्या परीक्षा ह्या आपल्या प्लॅटफॉर्मवरती घेतल्या जाणार आहेत. त्यामुळे ह्या सर्व परीक्षा ज्या असतील या सर्व परीक्षा आपल्याला मिनिमम ह्याच्यामध्ये असणार आहेत. आणि मिनिमम किती आहे, फक्त 999मध्ये आपल्याला पूर्णच्या पूर्ण कोर्स हे आपल्यासाठी उपलब्ध हा होणार आहे. यामध्ये गणित, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी, इंग्लिश आणि सामान्य ज्ञान यावर आपण फोकस करणार आहोत. आणि ह्यामध्ये आपण MPSC, TCS, IBPS pattern असणार आहे, अनलिमिटेड व्हिडिओ असणार आहे, मॉक टेस्ट असणार आहे, PDF notes असणार आहे, व्हॅलिडिटी 1 वर्षापर्यंत असणार आहे आणि 2000 पेक्षा अधिक प्रश्नांची तयारी या आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरनं करून घेतली जाणार आहेत. त्यामुळे Career Orbit Academyचा या प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला एक सुवर्ण संधी भेटणार आहे. अतिशय माफक दरामध्ये तुम्हाला ह्या सर्व बॅचेस उपलब्ध होणार आहेत आणि ह्या बॅचेसचं वैशिष्ट्य पण तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे खाली दिलेल्या क्रमांकावरती तुम्हाला कॉन्टॅक्ट साधायचा आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट साधणार आहात आणि खाली दिलेल्या लिंकवरनं Career Orbit Academyचं ॲप प्ले स्टोअरवरनं डाउनलोड करणार आहात आणि त्यानंतर आपला सोबतचा प्रवास हा सुरू होणार आहे. धन्यवाद.